महापौरांचा आदर्श शिक्षक हा पुरस्कार मिळालेला आहे. सध्या बालमोहन अ, विद्यालयामध्ये जे शिकवत आहेत, तर अ, ऐकूया आज त्यांची शिक्षक दिनानिमित्तची कविता.
नमस्कार.
ताई.
सॉरी. नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे देई जीवना आकार. करी ज्ञानाचा प्रसार, करी ज्ञानाचा प्रसार, घेई उत्तम आचार, देई जीवना आकार सकल जगतात. मानी दैवत विद्यार्थी, मानी दैवत विद्यार्थी, करी तयास ज्ञानार्थी, एक एक अभ्यासार्थी बनवून घडवी. देई आचार विचार, करी उत्तम संस्कार, नाही माहीत नकार कामाच्या बाबतीत, जे आता घडतच आहे. गुरु एक सुलभक, शोधूया रे मुबलक, जाऊया रे अवलक घोड्याप्रमाणे, दिन दिवस अन रात्र. भावी पिढी घडविणे, एकमेका साथ देणे, कायम मूल राहणे माहीत शिक्षकास. भावी पिढी घडविणे, एकमेका साथ देणे, कायम मूल राहणे माहीत शिक्षकास. धन्यवाद.